तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर कृषी समृद्धी योजना सन दोन हजार पंचवीस सव्वीसपासून राज्यात राबवण्याबाबत GR हा निर्गमित करण्यात आलेला आहे. तर या जी आरमधून आपण या योजनेसंबंधीची कार्यपद्धत व त्याचबरोबर योजना राबवण्याबाबत ज्या सूचना देण्यात आलेल्या आहेत त्याविषयीची माहिती पाहणार आहोत. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. हा तुम्ही पाहू शकता GR आणि हा आहे या जी आरचा विषय. राज्यातील कृषी क्षेत्रात भांडवली गुंतवणूक वाढवून पायाभूत सुविधांच्या निर्मितीवर भर देणाऱ्या कृषी समृद्धी योजनेच्या अंमलबजावणीसाठी कार्यपद्धती व मार्गदर्शक सूचना विहित करण्याबाबत हा आहे विषय. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हा GR दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यानंतर या जी आरची प्रस्तावना आहे. या प्रस्तावनेनंतर आपण या योजनेसंबंधीचा जो शासन निर्णय काढण्यात आलेला आहे, ज्यामध्ये कार्यपद्धती व सूचना देण्यात आलेल्या आहेत, त्यामधून आपण या योजनेसंबंधीची सर्व माहिती यामध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता हा शासन निर्णय आणि या शासन निर्णयामधील मुद्दा क्रमांक एक, कृषी समृद्धी योजनेचा उद्देश. म्हणजे ही जी कृषी समृद्धी योजना राज्यात राबवण्यात येणार आहे, तर या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना कशा प्रकारचे फायदे, कोणकोणत्या क्षेत्रात फायदे व त्यामधून कशा कशा प्रकारची जी योजना आहे ती राबवण्यात येणार आहे त्याविषयीची माहिती येथे आहे. तर तुम्ही तेथे पाहू शकता कृषी क्षेत्रात भांडवली गुंतवणूक वाढवून पायाभूत सुविधा निर्माण करणे, त्यानंतर उत्पादन खर्च कमी करणे, उत्पादकता वाढवणे, पीक विविधीकरण करणे, मूल्य साखळी बळकट करणे, तसेच हवामान अनुकूलन आणि शाश्वत शेतीला प्रोत्साहन देऊन शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करणे हा कृषी समृद्धी योजनेचा मुख्य आदेश आहे, उद्देश आहे. त्यानंतर हा तुम्ही पाहिला उद्देश. त्यानंतर आता आपण पाहूयात की कृषी समृद्धी योजनेची ठळक वैशिष्ट्ये. ठळक वैशिष्ट्येमध्ये आता याच्यामध्ये सविस्तर ही माहिती देण्यात आलेली आहे की या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना कोणकोणत्या विविध योजनेमध्ये फायदा होणार आहे, ज्यामध्ये यांत्रिकीकरण असेल, सिंचन असेल, हवामान असेल, प्रक्रिया असतील, गोदाम असतील, विविध माहिती म्हणजे विविध क्षेत्रामध्ये या योजनेअंतर्गत फायदा होणार आहे. तर त्यामध्ये आता ठळक वैशिष्ट्ये त्याची काय आहेत ती आता आपण इथे पाहूयात. तर पहिलं तुम्ही पाहू शकता या योजनेअंतर्गत उत्पादकता, शाश्वतता आणि उत्पन्न वाढीस प्रोत्साहन देण्यासाठी प्रमुख कृषी गुंतवणूक क्षेत्रांना प्राधान्य दिले गेले आहे, दिले जाईल. त्यामध्ये हवामान बदल अनुकूल शेती पद्धतीत प्रोत्साहन देण्यात येईल. यामध्ये सूक्ष्म सिंचन, हवामान अनुकूलन बियाणे, पिकाचे वैविध्य, जमिनीची सुपीकता, जमिनीची सुपीकता व्यवस्थापन, त्यानंतर कमी खर्चिक यांत्रिकीकरण व मजबूत मूल्य साखळी तयार करण्यावर भर दिला जाईल. अशा प्रकारची हे ठळक वैशिष्ट्ये आहेत. त्यानंतर याशिवाय डिजिटल शेती असेल, काटेकोर शेती असेल, यंत्रसामुग्री सेवा, कृषी हवामान सल्ला सेवा, गोदाम व लॉजिस्टिक्स प्रक्रिया व निर्यात यावर, तसेच तंत्रज्ञान प्रसारासाठी नवोन्मेष केंद्र स्थापन करण्यावर देखील भर दिला जाईल या योजनेअंतर्गत. तर त्यानंतर शेतीचे निव्वळ उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टीने योजनेची अन आणखी व अंमलबजावणी करण्यात येईल, आखणी व अंमलबजावणी करण्यात येईल. तर निर्यात वृत्तीच्या दृष्टीने गुंतवणुकीस प्रोत्साहन दिले जाईल. जिल्हानिहाय खातेदार संख्या, जिल्हानिहाय निव्वळ पेरणी क्षेत्र, जिल्हा असुरक्षितता निर्देशांक आणि जिल्हानिहाय प्रति हेक्टर सकल सरकारी जिल्हा मूल्यवर्धन संयुक्त निर्देशांकावर आधारित जिल्ह्यावर निधी वाटप ही करण्यात येईल. तर तुम्ही पाहू शकता जो निधी वाटप आहे तो कशा प्रकारे करण्यात येणार आहे त्याविषयीची ठळक वैशिष्ट्ये. तर योजनेची सुरळीत अंमलबजावणी आणि दीर्घकालीन अवलंब सुनिश्चित करण्यासाठी क्षेत्रीय कर्मचारी आणि शेतकऱ्यांसाठी क्षमता बांधणीवर भर देखील देण्यात येईल. त्यानंतर योजनेअंतर्गत राबवण्यात येणाऱ्या अनुदानित घटकांसाठी, जे या योजनेअंतर्गत अनुदानित घटक आहेत त्यांच्यासाठी केंद्र व राज्य शासनामार्फत राबवण्यात येणाऱ्या घटकातील देय अनुदान प्रमाणात व मर्यादा लागू राहतील. ह्या याच्या अटी ह्या अटी असू शकतात. तर तुम्ही पाहू शकता जिथे प्रचलित मापदंड नाही किंवा आहे ते मापदंड अपुरे आहेत त्या ठिकाणी मापदंड निश्चित ही राज्यस्तरीय समितीमार्फत करण्यात येईल. तर ही होती मापदंड याविषयीची माहिती. त्यानंतर ही एक अट शेतकऱ्यांना आहे ज्यामध्ये या योजनेत भाग घेण्यासाठी सर्व शेतकऱ्यांना ॲग्रिस्टेक नोंदणी म्हणजेच फार्मर I D card हे असणं आवश्यक राहील. अशा प्रकारची ही एक अट आहे शेतकऱ्यांबद्दल. तसेच वन हक्क कायद्याअंतर्गत एफ आर ए वैयक्तिक वन हक्क प्राप्त शेतकऱ्यांची ॲग्रिस्टेक नोंदणीची सोय झालेली नाही अशा वैयक्तिक वन हक्क प्राप्त शेतकऱ्यांसाठी पर्यायी व्यवस्था निर्माण करण्यात देखील येईल. त्यानंतर आता या योजनेचा जो लाभ आहे जो शेतकऱ्यांना मिळणार आहे तर तो लाभ सदर योजना डी बी टी म्हणजे थेट लाभ हस्तांतरण प्रणालीद्वारे राबवण्यात येणार आहे. आणि या योजनेमध्ये देखील योजनेत प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर लाभ हा देण्यात येणार आहे. तर योजनेअंतर्गत शेतकरी महिला असतील, गट असतील, उत्पादक कंपन्यांना यांना प्राधान्य देखील देण्यात येईल. त्यामध्ये आता तुम्ही पाहू शकता पात्रतेचा हा एक पात्रतेची ही एक माहिती असू शकते. अल्प अत्यल्प भूधारक, महिला शेतकरी, अनुसूचित जाती जमाती शेतकरी आणि दिव्यांग शेतकरी यांना प्राधान्य राहील. सदर प्राधान्य प्राधान्यक्रमाचा महा D B T I T प्रणालीमध्ये समावेश असेल. त्यानंतर तुम्ही पाहू शकता योजनांचे समवर्ती मूल्यमापन बाह्य संकेतांकडून करण्यात येईल. यातील प्रत्येक घटकाचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांना हे लाभार्थ्यांना प्रशिक्षण देण्यात येईल.
तर या योजना सध्या या कृषी विभागामार्फत राबवण्यात येत असलेल्या येथे योजना आहेत. त्यामध्ये राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजना, भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना, राष्ट्रीय कृषी फलोत्पादन अभियान, प्रधानमंत्री सूक्ष्म सिंचन योजना, प्रधानमंत्री सूक्ष्म अभिप्राय योजना, त्यानंतर मुख्यमंत्री कृषी अन्न प्रक्रिया योजना, राष्ट्रीय कृषी विकास योजना, राष्ट्रीय अन्न सुरक्षा व पोषण अभियान योजना अशा प्रकारच्या योजना हे राबवण्यात येत आहेत. तर राज्यात कृषी विभागात विविध अंमलबजावण्या ह्या महा डी बी टी पोर्टलद्वारे करण्यात आलेल्या आहेत. तर त्यांची स्थिती कशा प्रकारे आहे याविषयीची माहिती येथे दिलेली आलेली आहे, या रकान्यांमध्ये तुम्ही पाहू शकता. त्यानंतर कृषी समृद्धी योजना ही जी योजना आहे या योजनेचा निधी कशा प्रकारे उपलब्ध होणार आहे, तो किती आहे व तो त्याची पूर्ण तरतूद किती आहे व तो कशा प्रकारे वितरित करण्यात येणार आहे त्याविषयीची माहिती येथे देण्यात आलेली आहे. तर तुम्ही येथे पाहू शकता, यामध्ये कृषी समृद्धी योजनेसाठी निधी उपलब्ध करून देण्यास त्यानुसार सन दोन हजार पंचवीस सव्वीसपासून पुढील पाच वर्षामध्ये दर वर्षासाठी रुपये पाच हजार कोटी अशी एकूण पंचवीस हजार कोटी तरतूद करण्यास मंत्रिमंडळाच्या दिनांक एकोणतीस चार दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या बैठकीत मान्यताही प्रदान करण्यात आलेली आहे. त्यानुसार या योजनेस स्वतंत्र लेखा शीर्षातून तरतूद अंक अर्थसंकल्पित केली जाईल. म्हणजेच ही जी कृषी समृद्धी योजना आहे या योजनेसाठी दर वर्षासाठी पाच हजार कोटी इतका हा निधी हा लाभार्थ्यांना वितरित करण्यात येईल. या योजनेसाठी इतका निधी आहे आणि या योजनेची पाच वर्षाची ही तरतूद पंचवीस कोटी रुपये इतकी आहे आणि या निधीस मंत्रिमंडळाच्या दिनांक एकोणतीस चार दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीत मान्यता देखील देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारची ही या योजनेसंबंधी जो निधी खर्च करण्यात येणार आहे त्याविषयीची माहिती आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, कृषी समृद्धी योजना दरवर्षी सुमारे पाच हजार कोटीच्या गुंतवणुकीवर आधारित असून ती खालील तीन भागात विभागली जाईल. त्यामध्ये मागणीवर आधारित योजना असेल, त्यानंतर जिल्हानिहाय निधी असेल, त्यानंतर राज्यस्तरीय प्रकल्प संशोधन आणि बळकटीकरण असेल. त्यामध्ये जिल्हास्तरीय स्थानिक गुंतवणूक गरजांसाठी सदरचा निधी उपलब्ध करून दिला जाईल. आणि त्याच्यानंतर राज्यस्तरीय प्रकल्प यामध्ये कृषी विद्यापीठे, कृषी विज्ञान केंद्रे मार्फत संशोधन, प्रशिक्षण, नवक्रम, प्रयोगशाळा, बळकटीकरण, गुणवत्ता नियंत्रण व विस्तार सेवा तसेच राज्यस्तरीय प्रकल्प इत्यादींचा समावेश असेल. त्यानंतर जी पहिली हे आहे त्यामध्ये मागणी आधारित योजना आहे, त्यामध्ये डी बी टी प्रणालीद्वारे लाभार्थ्यांना हा थेट लाभ दिला जाणार आहे. तर अशा प्रकारची जी निधी वितरण आहे त्याची प्रक्रिया आहे. तर जो तीन भागात निधी वितरण होणार आहे त्याविषयीची माहिती येथे आहे. ही एवढी महत्त्वाची नाही, पण जी महत्त्वाची आहे ती आपण येथे पाहूयात. तर या योजनेअंतर्गत धोरणात्मक गुंतवणूक क्षेत्रे पुढीलप्रमाणे आहेत. म्हणजेच शेतकऱ्यांना कोणकोणत्या क्षेत्रात धोरणात्मक गुंतवणूक करता येणार आहे, त्यामध्ये पाणी व्यवस्थापन आणि सूक्ष्म सिंचन आहे, मृदा आरोग्य व्यवस्थापन आणि जमीन संसाधन विकास आहे, हवामान अनुकूलन बहुपीक पद्धतीचा वापर आहे, त्यानंतर मूल्य साखळी विकास, काढणी पश्चात पायाभूत सुविधा आहे, उपजीविका विविधीकरण आणि संकलन उपक्रम आहेत. त्यामध्ये कशा प्रकारचे तुम्हाला घेता येणार आहेत, तर त्यामध्ये शेळीपालन आहे, गोड्या पालन आहे, सॉरी गोड्या पाण्यातील मत्स्यपालन आहे, रेशमी उद्योग, फळबाग लागवड इत्यादींचा तुम्हाला हा यामध्ये गुंतवणूक करता येणार आहेत. आपण महत्त्वा महत्त्वाचे मुद्दे इथे पाहत आहोत. तर संस्थात्मक बळकटीकरण आणि क्षमता बांधणी आहे, संशोधन, नवोपक्रम आणि प्रायोगिक प्रात्यक्षिके, त्यानंतर ज्ञान संशोधन तुम्ही इथे पाहू शकता, त्यानंतर ज्ञान संशोधन व नवोन्मेष, त्यानंतर तुम्ही पाहू शकता प्रशिक्षण व क्षमता विकास, अशा प्रकारचे क्षेत्रे आहेत. या सर्व क्षेत्रांमध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता. त्यानंतर निधी वितरणाची जिल्हावार मर्यादा, ही मर्यादा कशा प्रकारे आहे त्याविषयीची माहिती येथे देण्यात आलेली आहे. तर निधी वितरण तुम्ही पाहू शकता, निधी वितरण ठरावायचे प्रमुख निकष हे येथे देण्यात आलेले आहेत. हे जे निधी वितरण आहे ते त्यांच्या या योजने आधिपत्याखाली जे काही अधिकारी असतील त्यांच्यासाठी या सूचना आहेत. ज्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या सूचना होत्या त्या म्हणजे याचं वितरण कशा प्रकारे होईल, त्याच्यानंतर याच्यामधून दरवर्षी वितरित करण्यात येत असलेला निधी किती आहे, त्याचबरोबर या योजनेमधून तुम्हाला कोणकोणत्या क्षेत्रामध्ये गुंतवणूक करता येते, त्याचबरोबर या योजनेअंतर्गत किती योजना या काम करतात, ही योजना कधीपासून सुरू होणार आहे, या सर्व विषयांची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर ही होती सविस्तर माहिती कृषी समृद्धी योजना या संबंधीची.